अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुढीपाडवाच्या दिवशी करायची विशेष सेवा, ते तोडगे असेल, उपाय असेल, घरगुती उपाय असेल, आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जो आपला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्या दिवशी कोणती सेवा करायची, विशेष सेवा कोणती करायची आहे. 30 तारखेला आहे, 30 मार्चला आहे. मग त्या दिवशी कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुढीपाडवा आपला हिंदू नववर्ष आहे. जे सगळे हिंदू असेल त्यांचं नववर्ष गुढीपाडव्यापासून चालू होतं. मग आपण म्हणणार दादा मग 31 पासून आपलं नाही येते, आपलं हिंदू वर्ष, आपण हिंदूचा अभिमान पाहिजे आपल्याला. 31ला आपण असेल सगळे असेल करत असेल, पण हिंदू नववर्ष हे गुढीपाडव्यापासून चालू होतं, पंचांग जिथून चालू होतं. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीचा मुख्य गाभा म्हणजे पंचांग. म्हणून प्रत्येकाने पंचांग आणावे. आता मी पंचांगाचं पूजन असेल, ब्राह्मण पूजन असेल, ते गुढीपाडव्याच्या दिवशी करायला खूप विशेष महत्व आहे. म्हणजे वर्षभराचं संवत्सर फल गुढीपाडव्याच्या दिवशी ऐकायला पाहिजे ब्राह्मणांकडून. त्या दिवशी आता मी पण दाते पंचांग आहे, मोठं पंचांग आणलेलं आहे, त्या पंचांगावर त्याच्यावरूनच मी काही असेल, कोणाची हरवलेली वस्तू असेल, कोणाचं काही असेल, ते पंचांग बघूनच सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजे दाते पंचांग असेल, कोणतंही पंचांग असेल, पंचांग त्याच्यामध्ये सगळी ताकद आहे, सगळं भविष्य त्या संवत्सर फल आहे. किती पाऊस पडणार आहे, कशी पेरणी करायची, कोणत्या तिथीला पेरणी करायची, तिथी, वार, नक्षत्र सगळं आहे, ग्रहण कधी आहे, हे सगळं पंचांगमध्ये आहे. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यात प्रथम पंचांगाचं पूजन करावं. प्रत्येकाने पंचांग आणावं, घरी पंचांग वाचा. खूप जण म्हणणार दादा आम्हाला पंचांग कळत नाही. तुम्ही जर रोज पंचांग वाचलं, आजची तिथी काय आहे, तिथी, वार, नक्षत्र, ग्रहमान कधी आहे, चंद्र कोणत्या राशीत आहे, हे सगळं पंचांगामध्ये दिलेलं आहे. पंचांग आपल्या घरी जवळ बाळगा. जसं मोबाईलचा वापर करतो ना आपण, तसं पंचांग पण घरी आपण बाळगलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळी माहिती असते, कोणाला विचारायची गरज नाही. मग हे पंचांग घरी आणावं. गुढीपाडव्याच्या <laughs> 1-2 दिवस अगोदर पंचांग घरी आणावं. मी काल परवाच पंचांग घेतलं. पंचांग घ्यायचं. गुढीपाडव्याची जे आपण गुढी आहे, गुढी प्रत्येक जण आपल्या घरी गुढी उभारणार आहे. गुढी उभारण्याचा मंत्र कोणता आहे किंवा गुढी उभारण्याचा वेळ कोणती? गुढी ही सगळ्यात प्रथम सकाळी उभारावी. सकाळी जेवढ्या लवकर सूर्योदय व्हायच्या अगोदर, काही काही जण 6 वाजता उभारता, काही 8 वाजता, काही 9 वाजता, पण लवकर कडुलिंबाचे पानं असेल, आपण साडी असेल तर कलशावर आपण स्वस्तिक काढायचं आणि आपण जो बांबू असतो त्याला तेल लावायचं. पहिले बांबूला स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर तेल लावायचं, नंतर त्याच्याला गंध अक्षदा लावायचं आणि एका पाटावर याच्यावर आपण गुढी आहे ती गुढी उभारावी. आपल्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक येते, प्रत्येकाने उभारावी. मग गुढी उभारल्यानंतर त्याच्या खाली काय ठेवायचं? आंबा हे फळ असतं, आंबा असेल हे ठेवू शकता आपण, मग कैरी असेल ते पण ठेवू शकता फळ म्हणून. आणि पंचांगाच्या वरती स्वस्तिक काढायचं. पंचांगाचं संवत्सर फल आहे ते ब्राह्मणांना घरी बोलवायचं, त्या दिवशी घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा आणि संवत्सर फल हे ब्राह्मणांकडून ऐकून घ्या. म्हणजे वर्षभराचं सगळं फळ, वर्षभरात किती पाऊस पडणार आहे, काय पडणार आहे, सगळं फळ आपण ते ऐकायला पाहिजे. हे गुढीपाडव्याचं महत्व आहे. हे आजकाल कोणी करत नाही. आजकाल नुसतं गुढीपाडव्याला आपण गुढी उभारली, झालं, जेवण केलं आणि झोपले, तसं नाहीये. त्या दिवशी कडुलिंबाचा असेल, कडुलिंब असेल, गुळ असेल, ते खाण्याची प्रथा आहे. कडुलिंब त्या दिवशी खायला पाहिजे. कडुलिंबाची एक ताकद असते, रोगराई जे असेल ते सगळं नष्ट होतं. मग ते केल्यानंतर संवत्सर फल ऐकून, संवत्सर फलाचा पण मी स्पेशल व्हिडिओ करणार आहे, तो संवत्सर फळ तुम्ही ऐकू पण शकता. जर तुमच्याकडे कोणी ब्राह्मण नाही आलं तर तुम्ही संवत्सर फल ऐकू शकता, ब्राह्मणाचं पाद्यपूजन करायचं. हे केल्यानंतर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक वेळी आपण अन्नधान्याचा एक तोडगा आहे ते करत असतो, आपण पोटली करून ठेवत असतो. ज्यांनी मागच्या वर्षी केली असेल ती पोटली कशी विसर्जन करायची ते मी आपल्याला सांगणार आहे. ज्यांनी पहिल्यांदा करणार असेल त्यांनी पण कशी करायची ते आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यात पहिले आपण आपले घरचे जे देव आहे, सगळे देव, ते सगळ्यांचा स्वच्छ अभिषेक करावा. कारण की देव जर चांगले असेल तर असेल, खूप जणांचे देवांचे कधी अभिषेक कधी करता नाही करत काय माहिती. गुढीपाडव्याच्या दिवशी तो मुहूर्त खूप चांगला आहे. त्या दिवशी आपल्या सगळ्या घरांचे देवघरातले सगळ्यांचा अभिषेक करायचा. सगळ्यांना देव आहे ते देव पाण्यामध्ये घ्यायचे, स्वच्छ धुवायचे, दूध, पाणी, गोमूत्र, परत दही असेल, पंचामृत असेल, तूप असेल, सगळ्यांनी अभिषेक करायचा. श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणायचं. साधं सोपं नाही येत श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा, नाही तर श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात म्हणून सगळे देव स्वच्छ करून घ्या. आणि देव स्वच्छ करून केल्यानंतर जागच्या देव ठेवून द्यायचे. त्या दिवशी अभिषेक करायला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे त्या दिवशी. 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त त्या दिवशी मुहूर्त पाहायची गरज नाही. म्हणून कोणती सेवा संकल्प काही जे करायचं असेल ते आपण करू शकता. उद्यापासून नवनाथ पारायण आहे ते मी सुरू करणार आहे घरच्या घरी. नवनाथ पारायण सुरू करणार उद्यापासून आणि त्याची समाप्ती आहे ते प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजे 31 तारखेला आपण करणार आहे. म्हणजे 7 दिवसाचं पारायण करणार आहे नवनाथचं. तुम्ही करणार असेल तर अवश्य पारायण असेल आपण करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घराला संरक्षण करण्यासाठी काय काय करायचं ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. की पाडव्याच्या दिवशी काय करायचं, आपण वडाच्या झाडाची 3 इंचाची लांबीची मुळी आणि रंगारी हिरडा हे आपण उजव्या हातामध्ये घ्यायचं. त्यानंतर महाराजांचा सामुदायिक जप करायचा. नंतर ती पाटावर ठेवून ओम ओम वनस्पते नमः असा मंत्र जप करायचा. खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि सर्व वस्तू लाल पिशवीमध्ये किंवा लाल याच्यामध्ये भरून आपण प्रवेशद्वाराच्या चौकटीत आतमध्ये खिळा मारून तिथं टांगून द्यायचं. म्हणजे याच्यामुळे काय होईल, आजार बाधा सगळे संकट नाहीसे होतील. तिथं आपण त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट, आपण औदुंबराची जी छोटी काडी आहे ती पण तिथं ठेवू शकता. छोटी खाली पडलेली औदुंबराची तोडायची नाही, खाली पडलेली काडी असेल ती पण तिथं तुम्ही ठेवू शकता. तरी पण औदुंबर जर आपल्या देवघराच्या प्रवेशद्वाराच्या वरती जर आपण ठेवला लावला तर वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही. आता धनधान्य समृद्धी तोडगा. आता धनधान्य म्हणजे काय, आपल्या घरामध्ये धन असेल धान्य असेल त्याची भरभराट व्हावी यासाठी जे छोटा तोडगा आहे ते काय करायचं आपल्याला, मागच्या वर्षी जी पोटली असेल ती काय करायची, तर आपल्याला काय करायचं, जुनी जी पोटली असेल ती पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा मग विहिरीमध्ये टाकून द्या. तांब्याचा एक गोल तुकडा घ्यायचा, तांब्याच्या छोट्या पादुका घ्यायच्या, गहू घ्यायचे, अखंड हळद घ्यायचा, एक मोठा हिरडा घ्यायचा, एक मिठाचा खडा आणि हळद, हळदीने पिवळं केलेलं कपड्यामध्ये दोरीने शिवून घ्यायचं आणि त्या पोटलीला ओम श्रीम श्रीयाय नमः असं म्हणायचं, गंधाक्षत फुल लावायचं आणि नैवेद्य दाखवायचं खडी साखरेचा. आपण हे जर ह्या गोष्टी नाही भेटल्या तर आपण साधा साधा एक तांब्याचा तुकडा घ्या, नवे गहू घ्या, अखंड हळद हळदीचा तुकडा घ्या, खडे मीठ घ्या, बस एवढं जरी तुम्ही घेतलं तरी बस झालं. त्या पोटलीला हातामध्ये घेऊन महाराजांचा जप करायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ते घ्या, कुबेर मंत्राची एक माळ घ्यायची, श्री सूक्त एक वेळा म्हणायचं आणि त्यांना धूप दीप नैवेद्य सगळं दाखवायचं. धूपदीप नैवेद्य सगळं दाखवायचं आणि ते सगळं दाखवून आपण हे जे आहे ते किचनच्या वरती बांधू शकता. धनधान्य जे पोटला आहे तो आपल्या किचनच्या वरती बांधायचा, जो दिसला नाही पाहिजे. साध्या सोप्या पद्धतीने बांधा. जर तुम्हाला काहीच नाही भेटलं, खूप जर म्हणा दादा आम्हाला काहीच भेटत नाही, नवे गहू घ्या, एक हळकुंड घ्या, खडे मीठ घ्या, हे लाल पिशवीमध्ये किंवा लाल याच्यामध्ये ठेवून एका आपल्या किचनच्या वरती बांधून द्या. साधं आणि सोपं. त्याच्यामध्ये पण औदुंबराची छोटी काडी ठेवून द्या. साधं आणि सोपं. काहीच भेटलं नाही तुम्हाला, रंगारी हिरडा भेटला नाही, काही भेटलं नाही, काही गरज नाही. नवे गहू, नवे गहू घ्यायचे, छोटी पिशवी घ्या, छोटी प्लॅस्टिकची घेतली तरी चालते किंवा मग साधी घेतली तरी चालते. मग तुम्ही म्हणणार दादा मग हा तोडगा विकत भेटतो, विकतची घ्यायचा नाही. आपल्या घरातले नवे गहू असेल किंवा तुम्ही गहू जे खात असणार नवीन नवीन गहू प्रत्येकाच्या घरामध्ये शेती आहे, प्रत्येकाचे येत असेल, कोणाकडे येत नसेल, विकत गहू तुम्ही आणणार, तुम्ही हा तोडगा कधीही करा, पाडव्याला करा किंवा पाडव्यानंतर येणाऱ्या बुधवारी कधी करा. नवे गहू घ्यायचे, एक हळकुंड घ्यायची, खडे मीठ घ्यायचे, परत आपण औदुंबराचा एक छोटा तुकडा घ्या. हे सगळं पॅक करून आपल्या किचन वट्याच्या वरती, स्वयंपाकघराच्या वरच्या साईडला न कोणाला न दिसता तिथं लावायचे. हा तोडगा साधा आणि सोपा आहे. त्याला धूपदीप दाखवायचं, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू मंत्र, कुबेर मंत्र हे मंत्र सगळे म्हणायचे आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं. नंतर हात केलेला जो तोडगा आहे एका कोपऱ्यात आपण ठेवून द्यायचं. हे प्रत्येक वर्षी मी करत असतो. त्याच्याने काय होतं, घरामध्ये धनधान्य चांगलं चांगलं राहतं. आणि जेव्हा आपण गुढी उभारणार त्याच्या खाली कैरी असेल, गहू असेल, नवीन आलेले गहू आपण ठेवू शकता. आणि ज्यांना गहू असेल, तांदूळ असेल किंवा आपल्या शेतीमध्ये जे काही पिकलं असेल तर ते आपण आपले जवळचं मंदिर असेल किंवा ब्राह्मणाला असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दान द्यायला पाहिजे. दान द्यायला पाहिजे. का बरं द्यायला पाहिजे त्याचं तुम्हाला कारण सांगतो. असे खूप जण आहेत ते दान नाही देत. असे खूप जण मला असे कॉल येतात की दादा कोणी वयस्कर आहे, त्यांना सगळे औषध सगळं झालं पण त्यांचा प्राणच जात नाही किंवा मग त्यांचा जीव गुदमरतोय, प्राण जात नाही. मग आपण त्यांना काय सांगतो की वस्तू जे गहू असेल, तांदूळ असेल, काही असेल, त्यांना हात लावून ब्राह्मणाला यांना तुम्ही दान द्या, त्यांना मुक्ती मिळते. कारण की आयुष्यभर कोणीच असं दान केलेलं नसतं. म्हणून तुमचे जे काही नवीन गहू आले असेल, काही असेल तर ते तुम्ही कोणत्याही ब्राह्मणाला दान करा, त्याचं पुण्य तुम्हाला भेटेल. म्हणून दान श्रीपाद श्रीवल्लभांनी पण एक सांगितलं आहे की अन्नदान हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे कोणते पण नवीन गोष्टी आली तर आमच्याकडे तशी आहे की कोणती पण नवीन गोष्टी काही आली ना तर आम्ही सगळ्यात पहिले ब्राह्मणाला दान देत असतो, नंतर आपण घ्यायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.